आपल्या लेकरांना जिल्हा परिषद शाळेत टाका, घर व नळपट्टी माफ. पळशी झाशी ग्रामपंचायतचा. संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये पटसंख्या वाढावी यासाठी सन 2025-26 या नवीन शैक्षणिक वर्षात ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला किंवा घेतील त्यांच्या पालकांना ग्रामपंचायतकडून घेतला जाणार एक वर्षाची पाणी आणि घरपट्टी कर माफ करण्यात येणार असल्याचे सरपंच प्रियंका राहुल मेटांगे यांनी जाहीर केले आहे. यामुळे शाळा सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. हा निर्णय त्यांनी गावातील जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ता, व्यवस्थापन, कामकाज पाहून घेतला असल्याचे सरपंच यांनी सांगितले. गावकऱ्यांमध्ये शाळेविषयी जाणीव निर्माण करणे, प्राथमिक शिक्षणातील मातृभाषा मराठीचे महत्त्व समजून देणे, गावात शिक्षणासाठी सकारात्मक वातावरण निर्माण करणे अशा अनेक हेतूंनी हा निर्णय ग्राममंडळीने घेतला आहे. यापूर्वी सुद्धा सरपंच सौ प्रियंका राहुल मेटांगे यांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये विविध उपक्रमामध्ये सहभाग घेऊन शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये तालुक्यात शाळेचा पहिला क्रमांक मिळवून देण्यात मोलाचा सहभाग केला होता. आज रोजी शाळेची पटसंख्या वाढण्यासाठी ग्रामपंचायतने घेतलेल्या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.